IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. मला एका इथल्या माझ्या काँग्रेसच्या एका नेत्याचा, माझ्या संबंधित आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यांचा फोन आला की रविश पाटील प्रवेश करतात असं समजतंय. मी म्हणलं होय, मग ते करणार नाहीत म्हटले, ऐनवेळी त्यांच्यावर दबाव येणार. मी म्हणलं आता ठरलाय कार्यक्रम, पत्रिका तर मला व्हॉट्सअपवर आलेले आहे, कार्यक्रम होईल असं मला वाटतं. बरं म्हणले, मग एवढ्या छोट्याशा कार्यकर्त्याच्याला एक कॅबिनेट मंत्री आणि एक खासदार कशाला यायला पाहिजे? मी त्यांना सांगितलं, रविश पाटील हा छोटा नेता नाही, छोटा पॅकेट में बडा धमाका आहे म्हणून सांगितलं. बडा धमाका, लंबी रेस का घोडा, त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं. म्हणजे अशा युवा नेत्याचं काँग्रेसमध्ये काय झालं असतो? आता तुम्ही बघताय बऱ्याच लोकांचं इथं काँग्रेसमध्ये काय चाललंय, कसं कल्याण व्हायला लागलेलं आहे. आणि मग लोक म्हणतायत की भाजप दबाव टाकतंय आणि म्हणून लोक काँग्रेसमधले तिकडे. बाबा ईडी केस बीस झालेली नाही तुमच्यावर रविश पाटील? ईडी धाडबीड झाले काय? नाही नव्हे. म्हणजे आपण विचार केला पाहिजे की कशासाठी लोक काँग्रेसमध्ये राहतील, काय मिळणार आहे काँग्रेसमध्ये, काय काँग्रेसचं भवितव्य. अजून राहुल गांधी ते भारत जोडो यात्राच करायला लागले, इकडे उमेदवार जाहीर झाले, प्रचार सुरू झाला, अर्ज भरायला सुरू झाले कालपासून. राहुल गांधी अजून भारत जोडो यात्रेमध्ये जाईल, तर काय जोडणार आहेत, काय करणार आहेत आपल्याला काय माहित नाही, त्यांचं म्हणणं काय हेच कळालेलं नाही अजून मला. परंतु मी आपल्याला प्रश्न विचारत होतो की काँग्रेसची काय पार्श्वभूमी आहे, काँग्रेसचा काय इतिहास आहे. जुनी जाणती मंडळी आहे तिथं, 70 वर्ष त्यांनी राज्य केलं आणि फार लांबचं बोलायला नको, 2004 ते 14 भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयानं श्वेतपत्रिका काढली आणि त्यामध्ये 2004 ते 14 काँग्रेसचा कार्यकाळ आणि 14 ते 24 मोदींचा कार्यकाळ याची श्वेतपत्रिका काढली. एक जण त्याच्यावर कोण बोलला नाही. जुन्या जाणत्या मंडळींना माहिती आहे, काँग्रेसच्या काळामध्ये फक्त भ्रष्टाचाराची मालिका आपण पाहिली, फक्त घोटाळ्यांची मालिका आपण पाहिली. 2G घोटाळा, 3G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, म्हणजे आणि आकडे बारके नाही, 10,000 कोटी, 50,000 कोटी, लाख कोटी, 1.5 लाख कोटी. आणि मग तुमच्या लक्षात असेल, एका काँग्रेसच्या केंद्रीय अर्थमंत्र्यावर 2014 साली इन्कम टॅक्सची रेड झाली. त्यांनी आपल्या शेतीचं उत्पन्न आपल्या उतार्यावर, त्या बॅलन्स शीटवर 164 करोड रुपये दाखवले होते. किती? शेतीचं उत्पन्न 164 करोड काँग्रेसच्या मंत्र्याचं. इन्कम टॅक्स अधिकाऱ्याने विचारलं, साहेब तुमची जमीन कुठं आहे, काय उत्पन्न घेताय तुम्ही? विचारणार ना, एवढं उत्पन्न आहे म्हटलं. त्यांनी सांगितलं, मी माझ्या टेरेसवरती कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये मी मिरची लावतो, वांगी लावतो, भोपळा लावतो, ते विकतो आणि त्याचंही उत्पन्न आहे. हा काँग्रेसचा कार्यकाळ. काँग्रेसचे खासदार धीरज साहू नावाचे, त्यांच्यावर मध्ये इन्कम टॅक्सची रेड झाली. 9 तिजोऱ्या भरून नोटाची बंडलं सापडली. 9 तिजोऱ्या भरून, म्हणजे 200 मशीन आणले होते नोटा मोजायला, त्यातले 40 मशीन बंद पडले, पण 8 दिवसात नोटा मोजून संपल्या नाही. आपल्या घरात मोकळ्या तिजोऱ्या तरी बसतील का हो 9? वेस्ट बेंगालच्या एका शिक्षण मंत्र्यावर इन्कम टॅक्सची धाड झाली. डोक्यापेक्षा वर त्याचे नोटाची बंडल, डोक्याच्या वर. आता त्यांच्यावर झाली ती झाली, त्यांच्या मैत्रिणीवर पुन्हा धाड पडली. म्हणजे बायको घरात होती, पण एक मैत्रीण होती त्यांची, त्यांच्याकडे इन्कम टॅक्सची धाड टाकली, तिच्यापेक्षा डोक्यापेक्षा वर नोटाची बंडल. हे सगळं आपण बघितलं आणि म्हणून लोकांनी काँग्रेसला नाकारलं आणि मोदीजींना स्वीकारलं. आणि मग भाजपमध्ये का जायचं? काय केलं भाजपनं या देशासाठी? भाजपनं या देशासाठी जे 70 वर्षात घडलं नाही ते 10 वर्षात करून दाखवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. किती योजना, किती योजना, शेकडो योजना. सांगितलं 25 करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वरती आले. कसे आले? त्यांना लागणारं जे जे काही साहित्य आहे, त्यांचा प्रपंच चालवण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात ते करण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. आज देशातल्या 80 करोड लोकांना विनाशुल्क रेशन दिलं जातं. 140 कोटी लोकांचा देश आपला, 80 कोटी लोकांना विनाशुल्क राशन दिलं जातं आणि ही योजना 5 वर्षासाठी पुढेपर्यंत आता चालू राहणार आहे. 4 करोड 10 लाख लोकांना पक्क कॉन्क्रीटचं घर, PM आवास, 10 कोटी घरांमध्ये सिलेंडरची टाकी, 12 करोड घरांमध्ये शौचालय आणि विशेषतः महिलांसाठी किती योजना आहेत हो? एवढ्या योजना आहेत, एवढ्या योजना आहेत की म्हणजे आता साडी सुद्धा आता घ्यावी लागत नाही, ती सुद्धा तुम्हाला आली बघा परवा त्या ह्याच्यातनं. म्हणजे एखादी महिला गरोदर असेल, त्या गरोदरपणापासून त्यांचा औषध उपचार, तिचे प्रसूती, तिचे मुलं बाळांचं संगोपन, त्यांचं शिक्षण, आणि मुलगी झाली तर वा वा वा, सोने पे सुहागा.
पहिलं जरा मुलगा व्हायला पाहिजे म्हणून सासू म्हणत होती, पण आता अलीकडे सासवा म्हणायला मुलगी पाहिजे, कारण लखपती मुलगी पोटाला जन्माला आली की 1 लाख रुपये, लखपती मुलगी. कधी आपण ऐकलं होतं का काँग्रेसच्या काळामध्ये? ह्यांचीच पोटं भरली नाहीत खाऊन खाऊन. आणि हे सगळं करत असताना मुलगी जर जन्माला आली तर ती लखपती मुलगी जन्माला येते आणि तिचं संपूर्ण पालन पोषण करण्याची जबाबदारी चंद्रकांत दादांनी घेतलेली आहे. शिक्षण तर मोफत आहेच, परंतु उच्च शिक्षण MBBS, medical, MBA, engineering, architect, काय काय शिकायचं असू दे, त्याची संपूर्ण फी माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय चंद्रकांत दादांनी घेतलेला आहे. ती सगळी फी सरकार भरणार आहे, सरकार भरणार आहे. म्हणजे जे जे लोकांना पाहिजे ते देण्याचं काम आमचं सरकार करतंय. आरोग्यासाठी आयुष्यमान भारत सारखी योजना, 5 लाख रुपयाचं हेल्थ कार्ड, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी आजारी पडलं, कसली ऑपरेशन असेल तर 5 लाख रुपयाचं सुरक्षा कवच केंद्र सरकारनं दिलं आणि आता राज्य सरकारने 5 लाख रुपयाचं दिलं. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान निधी 6,000 रुपये थेट तुमच्या खात्यावर, थेट, कुठं वशिला नाही, पत्र नाही, चिठ्ठी नाही, आमदाराकडे जावा नाही, खासदाराकडे जावा नाही, तलाट्याचा प्रांताचा वशिला नको. 11 वाजता तिथं बटन दाबलं की 11:15 वाजता पैसे खात्यावर. पूर्वी असं होत होतं का हो? लोक म्हणतात का काँग्रेस सोडता? स्वतः स्वर्गीय राजीव गांधीजी जे काँग्रेसचे पंतप्रधान होते त्यांनी जाहीरपणानं सांगितलं होतं की ज्यावेळी मी दिल्लीतून 100 रुपये पाठवतोय, लाभार्थ्याला फक्त 15 रुपये मिळतात, 85 रुपये कुठं जातात मला माहित नाही. कोण म्हणलं होतं? स्वर्गीय राजीव गांधीजी काँग्रेसचे पंतप्रधान असताना. आज तसं होतंय का? आज 48 लाख करोड, 37 लाख करोड रुपये डीबीटीच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर, महिलांच्या खात्यावर, उद्योजकांच्या खात्यावर, व्यापाऱ्यांच्या खात्यावर, PM Svanidhi म्हणून हातगाडीवाले, रेशनवाले, रिक्षावाले, भाजी विकणाऱ्या बुट्टीवाल्या महिला, या सगळ्यांसाठी थेट पैसे दिल्लीच्या खात्यावरून येतात. 1 रुपयाचा भ्रष्टाचार नाही, 100% पारदर्शकता. आणि म्हणून आज लोक विचार करतात की भाजपमध्येच आपलं भवितव्य आहे. आज रवीश पाटलांसारखा एक होतकरू युवक, त्याला आपलं भवितव्य बघत असताना काँग्रेसमध्ये फक्त अंधार आणि अंधार दिसतोय. कारण तुम्ही पाहिलं असेल 2014च्या निवडणुकीमध्ये 44 खासदार आले, 2019च्या मध्ये 45 आले. आता तर मला वाटते 10-15 येतील का नाही शंका मला वाटायला लागली. देशभरातलं सांगतोय मी, महाराष्ट्रातलं नाही. महाराष्ट्रात खातंच उघडणार नाही काँग्रेसचं. देशभरामध्ये 10-20 खासदार आले तर येतील. कारण ही इंडिया आघाडी कसली आघाडी आहे? प्रत्येकानं आपापले उमेदवार जाहीर करून टाकले. ममता बॅनर्जीनं तर परेडच लावली, तुम्ही बघितलास.
ही इंडिया आघाडीची प्रमुख ममता बॅनर्जी यांनी आपल्या वेस्ट बेंगालमध्ये कलकत्त्यामध्ये रॅम्प केला असा, जसे मॉडेल चालतात का नाही तसे सगळे उमेदवार चालवून मोकळे झाले. हे इकडे बसले तर भारत जोडो यात्रा करत. आणि मग आपलं भवितव्य फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये, कारण हा एक विकसित भारतचा स्वप्न पाहणारा हा पक्ष आहे. आजपर्यंत आपण कधी ऐकलं होतं का असं? कधी ऐकलं होतं का? काँग्रेसचा एकच नारा असायचा, कुठलीही निवडणूक येऊ दे, 70 वर्षामध्ये आपण सगळेजण बोललो एकच नारा, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे, गरिबी हटाएंगे. अजून सुद्धा राहुल गांधी परवाच्या एका भाषणामध्ये म्हणतात हम गरिबी हटाएंगे. एक कमाल आहे या माणसाची. आता रस्ते, सडक, बिजली, पाणी मागावं लागत नाही हो, कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला लागले तर त्या कॉन्क्रीटचे रस्ते. जलजीवनच्या माध्यमातून हर घर नल हर घर जल, घराघरात स्वच्छ पिण्याचं पाणी महिलेच्या त्या नळाला घरामध्ये आलं पाहिजे, ही संकल्पना प्रधानमंत्री मोदीजींची आहे. आता महिलेने डोक्यावर हंडा घेऊन हातात बादली घेऊन पाणी आणायला जायचं नाही, याची चिंता मोदीजींनी केलेली आहे. विजेचा प्रश्न नाही. गरिबी हटवण्यासाठी ज्या ज्या काही योजना आहेत सगळ्या अंत्योदयाच्या योजना आज मोदीजींच्या माध्यमातून होत आहेत आणि म्हणून आज देशातले सर्व लोक भाजपमध्ये येत आहेत. रवीश पाटलांना सुद्धा आपलं भवितव्य भाजपमध्ये दिसलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, रवीश पाटील म्हणले खडतर प्रवास, खडतर विडतर काय नाही, कॉन्क्रीटचा 6 लेन रस्ता आहे आता आपल्याला. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तुमच्या आमच्या विचाराचं सरकार आहे. मी इतके वर्ष राजकारण करतोय, आयुष्यामध्ये कधी पाहिलं नव्हतं एवढा विकासाचा प्रकल्पाचा निधी आता केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देशभरामध्ये मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातच बघा, 600 कोटी रुपयाचं बजेट आम्ही जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देतोय. राज्य सरकार वेगवेगळ्या संकल्पना आणते, वेगवेगळ्या योजना आणते, त्यातून पैसे देते. केंद्र सरकारनं तर पैशाचा म्हणजे कशा कशाला मागू आम्हाला असं झालं. कोल्हापूर सारख्या या छोट्याशा गावामध्ये केवढं मोठं एअरपोर्ट बांधलं बघितलं का तुम्ही परवा? 270 करोड रुपये मोदींनी कोल्हापूरच्या विमानतळाला दिले आणि अति भव्य, सुंदर, देखणं, रुबाबदार, म्हणजे बघितलं की असं ऊर भरून यायला पाहिजे असं एअरपोर्ट कोल्हापूरमध्ये झालेलं आहे. कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन छत्रपती शाहू महाराजांनी 103 वर्षापूर्वी सुरू केलेलं रेल्वे स्टेशन, त्याला 100 रुपये सुद्धा निधी कधी मिळाला नव्हता. मोदीजींनी आता 45 करोड रुपये दिलेले आहेत आणि तिथं रेल्वे स्टेशनचं पूर्ण आता काम सुरू झालेलं आहे. म्हणजे निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो, शहरांचे चेहरे मोहरे बदलत चाललेले आहेत. आणि प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकसित भारतचं स्वप्न पाहिलेलं, जो संकल्प केलेला आहे, 2027 पर्यंत आपण जगामध्ये तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये जाऊ आणि 2047 पर्यंत संपूर्ण भारत विकसित होईल. मी तुम्हाला सांगतो, आज मी कौल गावामध्ये उभा आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक उभे आहेत. 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये खेडी शिल्लक राहणार नाहीत, सगळी छोटी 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 शहरं निर्माण होणार आहेत. तुम्हाला एक खेडेगाव वाटणार नाही, शहराचं स्वरूप यायला येणार, कारण तेवढ्या व्यवस्था, तेवढा इन्फ्रास्ट्रक्चर, तेवढ्या सुविधा.
देण्याचं काम आपलं केंद्र सरकार करते. आणि म्हणून एक दूरदृष्टी ठेवून रवीश पाटील आज प्रवेश करतायत. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या बरोबर येणारे जे जे कार्यकर्ते आहेत, कसल्याही त्यांच्या समस्या असू देत, कसल्याही त्यांच्या अडचणी असू देत, कसल्याही विकासाची कामं असू देत, धनंजय महाडिक आणि चंद्रकांत दादा आम्ही पहाडासारखे तुमच्या समोर उभे आहोत. तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. दादा, या राधानगरी तालुक्याचं भवितव्य या घराण्याने, या कुटुंबाने घडवलेलं आहे. या तालुक्यामध्ये आर्थिक स्थैर्य देण्याचं काम आनंदराव पाटील असतील, बाबासाहेब पाटील असतील, कौलकर, हे सगळं घराणं, या घराण्यानं या तालुक्यावर प्रेम केलं आणि या तालुक्यानं सुद्धा या घराण्यावर प्रेम केलं. आणि अशा कुटुंबातला एक युवक ज्याला दूरदृष्टी आहे असा एक युवक आज भाजपमध्ये येतोय. निश्चितपणानं त्याला चांगलं भवितव्य आहे. आज मी सुद्धा नव्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलो आहे. माझा प्रवेश चंद्रकांत दादांनी अमित शहांच्या हस्ते, मला सुद्धा त्यावेळी वाटत होतं या भाजपमध्ये जाऊया का नको, काय होणार आपलं. जसं आज रवीश पाटलांनी सांगितलं की बिनशर्त मी भाजपमध्ये जातोय, सोलापूरमध्ये अमित शहांच्या सभेमध्ये मी ज्यावेळी गेलो, मी भाषणामध्ये सांगितलं बिनशर्त मी आज भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु इथं जे बसलेले चंद्रकांत दादा आहेत, हे चंद्रकांत दादा म्हणजे साधी व्यक्ती नाही. त्यांचा हात म्हणजे परिस्पर्श, एखाद्याचा हात लागला की त्याचं सोनंच होतंय. 2 वर्षाच्या आत मला राज्यसभेवर पाठवलं. काय संबंध माझा राज्यसभेचा? या देशाची लोकसंख्या 140 करोड आहे, 140 करोड. या 140 करोड लोकसंख्येमध्ये फक्त 250 राज्यसभेचे सदस्य आहेत. त्यामध्ये धनंजय महाडिकांना पाठवण्याचं काम चंद्रकांत दादा आणि फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. तुम्ही माझ्या सभागृहामध्ये बघितलं असेल, मोठमोठे लोक आहेत, विद्वान लोक आहेत, महान लोक आहेत, म्हणजे एवढी मोठी मोठी लोक आहेत की मला तिथं बसत असताना अभिमान वाटतो की मी अशा लोकांच्या संगतीमध्ये आज बसण्याचा मला योग आलेला आहे. आणि म्हणून आज प्रवेश होत असताना रवीश पाटील, तुम्हाला चंद्रकांत दादांचा हात लागलेला आहे, परिस्पर्श लागलेला आहे, तुमचं कर्तृत्व आहे ते सोनंच होणार, यामध्ये तुम्हाला कसलीही शंका आणि चिंता करण्याची गरज नाही. आणि म्हणून दादांसारखा एक नेता कोल्हापूर जिल्ह्यातून आज पुण्यामध्ये गेले, पुण्यामधून आज मुंबईमध्ये महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री म्हणून आहेत. गेल्या पंचवार्षिकमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. महसूल, PWD सारखे अनेक मोठमोठे प्रकल्प दादांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आले. आणि आता सुद्धा त्यांनी कुठलंही खातं मिळालं तर त्याचं कसं सोनं करता येईल तुम्ही बघितलं. त्यांच्या उच्च तंत्र शिक्षण विभागामार्फत मुलींसाठी केवढी मोठी सोय केलेली आहे. आणि अशा दादांच्या हस्ते आज हा प्रवेश होतोय. मला खात्री आहे या राधानगरी तालुक्यामध्ये रवीश पाटील तुम्हाला आता इथनं पुढे विश्रांती मिळणार नाही, झाली तेवढी झाली तुमची काँग्रेसच्या काळात. मी सुद्धा खासदार आहे, परंतु मी माझ्या घराच्या इथला बूथचा प्रमुख मी आहे. बूथ अध्यक्ष मी आहे बरं का, पूर्वीसारखा नाही तर की हा तू अध्यक्ष, तू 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 कर, तसं नाही यामध्ये चालत.
आपल्या बूथचा अध्यक्ष मी, राजे एका बूथचे अध्यक्ष आहेत, राहुल देसाई एका बूथचे अध्यक्ष आहेत. आपापले बूथ आपण सांभाळायचे असतात आणि बूथवर काम करणारा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. या राधानगरी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क पहिल्यापासून जुने लोक आहेत. आता तुमच्याच गावचे लोक आले. 30 वर्षापूर्वी शाखा या गावामध्ये, 30 वर्षापूर्वी या गावामध्ये मूळ आहे. आता त्याचं वाढवणं, त्याचं वटवृक्ष करणं याची जबाबदारी तुम्हाला रविश पाटील तुम्हाला स्वीकारावं लागेल आणि आपण ते प्रभावीपणे कराल अशी अपेक्षा.